नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षातील पहिला सण असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. यावर्षी बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 ला मकर संक्रांती आली आहे. आज आपण मकर संक्रांत कशावर आली आहे, संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी, बांगड्या कोणत्या घालाव्यात ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मकर संक्रांतीला दान, गंगा स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा व्हायला सुरुवात होते आणि थंडी हळूहळू कमी होते. महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास व महत्त्वाचा सण असतो. या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्याची देवाला प्रार्थना करतात, उपवास करतात, शृंगार करतात. या दिवशी सूर्याच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. तसेच तुळशीची पूजा देखील करतात व अखंड सौभाग्याची प्रार्थना करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगड पूजतात. सुगड म्हणजे मातीची छोटी बोळकी. विवाहित महिला या एकाच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात. या दिवशी सुगडात बोरे, गाजर, शेंगा, उसाचे तुकडे, हरभरा, तिळगुळ ठेवतात. यातील एक सुगड आपल्या देवघरात ठेवतात, दुसरे तुळशीपाशी ठेवतात. त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा ओवसा करतात. एक सुगड रामापाशी ठेवतात, एक सुगड सुवासिनीला देतात, एक सुगड विठ्ठल रुक्माई मंदिरात ठेवतात. अशा प्रकारे सुवासिनी महिला पूजा करतात. या दिवशी सुवासिनी एकमेकींना हळदी कुंकू देतात व वाण देतात. वाण देणे म्हणजे काय, तर दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांनी शरण जाणे. संक्रांतीचा काळ साधनेला पोषक असल्यामुळे या काळात दिलेल्या वाणामुळे देवतेची कृपा प्राप्त होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. त्यानंतर तिळाची पोळी किंवा पुरणपोळी घरात केली जाते व त्याचाच नैवेद्य देवाला दाखविला जातो. अशा प्रकारे मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. यंदा महिला काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी, निळ्या, जांभळ्या रंगाच्या किंवा पिवळी सोडता तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता.
परंतु मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून आली आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. याशिवाय मकर संक्रांतीला स्त्रियांनी हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कारण लाल व हिरव्या बांगड्या सौभाग्याचे प्रतीक मानल्या जातात. मकर संक्रांतीला लाखेच्या सुड्याला देखील अधिक महत्त्व आहे, त्यामुळे यंदा हातात लाखेच्या बांगड्या किंवा लाखेचा सुडा नक्की घाला व मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:06 सुरू होऊन सूर्यास्तापर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्यानं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. संक्रांती देवी ही वयाने कुमारी असून बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल घेतले आहे. ती पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प असून भूषणार्थ मोती धारण केले आहेत. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त 30 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व ती वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये नवे वस्त्रे, भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्रे, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावेत. संक्रांतीच्या दिवशी वर्जकर्मे करू नयेत. वर्जकर्मे कोणती तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार देखील काढू नये व कामविषयक सेवनही करू नये.